हत्या झाली हे बरोबर आहे. सलमान नावाच्या असणाऱ्या व्यक्तीची हत्या करण्यात आली. कुटुंबाला भेटल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की एकंदरीत 19 आरोपी आहेत. त्या 19 आरोपीपैकी 10 आरोपी जे आहेत त्यांच्यावर त्यांना कारवाई झालेली आहे. उरलेल्या 9 जणांवरती कारवाई झालेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं जे आहे ते सलाम आणि यांचं भांडण काय हेच कळायला मार्ग नाही आहे. ते म्हटले गावामध्ये आमचं कोणाचं भांडण नाही आणि आम्ही गावामध्ये गुन्हा गोविंदाने नांदतो आणि जे काही सण होतात त्या सगळ्या सणांमध्ये आमचा सहभाग असतो तिथे. तेव्हा सलामला मारलं का हा त्याच्यातला इश्यू आहे. सांगत असताना त्यांनी असा एक शब्द तिथे वापरला की धारक, ते एकमेकाला धारक म्हणून त्या ठिकाणी संबोधित होते. सांगली साताऱ्यामध्ये धारक ह्या शब्दाचा तिथे असणारं एक संघटन आहे शिवप्रतिष्ठान आणि आपले त्याचे प्रमुख एक बोट नाही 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 मनोहर भिडे म्हणून त्याचे प्रमुख आहे. आता ते संघटन ह्या खानदेशमध्ये पसरलंय का हे बघणं महत्त्वाचं आहे आणि त्यांना हे कृत्य करायला लावलंय का हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून मला वाटतं हा सिरियस मॅटर आहे. त्याच्यामुळे शासनाने ते साध्या PIकडे चौकशी न देता त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे ही चौकशी द्यावी, जेणेकरून या सगळ्या गोष्टी शोधता येतील आणि त्याची माहिती घेऊन याच्यापुढे सलामसारखी व्यक्ती आपला जीव गमवणार नाही याच्याकडे शासनाने लक्ष दिलं.